नमस्कार मित्रांनो, तर मला खूप मोठा हेअरचा प्रॉब्लेम झालेला आहे. काय झालेलं आहे तर चला मी तुम्हाला दाखवते.
हे बघू शकता तुम्ही इथं चाई म्हणून एक प्रकार आहे चाई.
इथे इथं
तर हे बघू शकता तुम्ही, हा जो भाग आहे
हे पूर्ण दोन बोटाचं.
हे बघा, हे बघा, इथं म्हणजे केसच नाहीत, हे सगळे निघले इथले केस. हे इथं एकदम चिकन चिकन झालं हे गोष्ट.
हे बघा, मऊ झालं.
हां, आणि आता ह्याच्यावर एक खात्रीशीर औषध आहे, म्हणजे आपण पहिले पहिले इथं ट्राय करू आपण आणि त्याच्यानंतर काय होते, म्हणजे त्याचा किती फायदा होते काय ते आपण बघूया. आज पहिला दिवस आहे ते औषध लावण्याचा.
एका गेल्या महिन्यात एवढं एवढूसा चट्टा होता तो एका महिन्यामध्ये आता एवढा झाला. हे बघू शकता तुम्ही, हा इथं पूर्ण झालाय. तर पप्पाकडेच माझ्या औषध आहे याचं. तर खूप जण नीट झालेले आहेत, पण मला एवढूसा होता तेव्हा वाटलंच नाही की हे असेल म्हणून. आता एका महिन्यामध्ये एवढा झाला. त्या दिवशी अचानक हे मागून एवढं दिसत नाही ना, तर अचानक बघितलं, मेहंदी लावायची होती तर दिसलं ते की एवढं मोठं झालंय आणि ती चाईच आहे म्हणून. तर मग पप्पाला दाखवलं, काल दाखवलं पप्पाला आणि आज पप्पांनी औषध वगैरे बनवले. तर पप्पा आता लावणार आहेत. जर मला इफेक्ट पडला, गुण आला तर माझ्यावर पहिलं आता हे तीनदा लावायचं औषध. आता आज उद्या परवा असं काय माहीत पप्पा कधी कधी सांगतात ते लावणार आहेत. आणि जर मला इफेक्ट पडला, मला ह्या जागेवर केस आले तर मी तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह दाखवेल इथं केस आलेले. आणि त्याच्यानंतर जर कुणाला पाहिजे असेल तर आम्ही नक्की देऊ. चला पहिलं माझं आता राहायचं, मला लई टेन्शन आलंय. याच्या अगोदर लोकांचं हे बघा, मी आणखीन एकदा दाखवते तुम्हाला. बघ, हे दाखवा.
एकदम इथले केस सगळे गेलेले निघून.
मऊ सुरूप चट्टा पडला हे. हे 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 इथपर्यंत आहे असं हे.
हा, दिसतंय, दिसलं दिसलं.
तर चला, आता औषध लावू.
बघूया चला.
एक खडा घ्या.
हे मामाने औषध तयार केलेलं आहे आणि मामाचे स्वतःच्या म्हणजे इन्व्हेन्शनमधलं हे औषध आहे. मग आता हे लावायचं आपल्याला, अप्लाय करायचं तिच्या डोक्याला, बघू काय होतंय काय नाही, ते फरक पडतोय का नाही पडतोय. चलो बिरे हे चट्टा, आता ह्याच्यावर आपण औषध लावणार आहे. तसंच थांब. हा मामा लावा.
हे इथे. कानाला नका लावू.
आणि नाही लावतो बाबा, कानाखाली गेला तो कानच गेला व्हायला मग.
औषध बघा, आपण इथं अप्लाय केलं आहे. आता आणखीन उद्या आणि परवा दिवशी 2 दिवस लावायचे.
पप्पा, रिझल्ट किती दिवसांनी येतो, म्हणजे केस किती दिवसांनी येते?
एक महिना.
एक महिना.
एक महिना.
म्हणजे आता औषध फक्त तीनदा लावायचं आणि त्याच्यानंतर प्रोग्रेस होऊन मग एक महिन्याने केस येते.
एक महिना लागतोय.
हो.
तर बघू केस जर आले.
2-4 दिवसांनी खपली येते की लगेच ती खपली पडली की त्याच्या खालून लगेच केस
दुखी येतं ते.
आणि जर नाही आले केस तर मग बघू मग. हं?
नाही तशी.